सर्वोच्च न्यायालयाचा स्टेट बँकेला दणका, निवडणूक रोख्यांची माहिती आजच द्यावी लागणार. मराठा आंदोलनाच्या चौकशीसाठी एसआयटी स्थापन, तीन महिन्यात अहवाल देण्याच्या सूचना. जत येथे प्रेमप्रकरणातून कॉलेज तरुणीचा खून, ओळखपत्रावरून संशयित युवक ताब्यात. शक्तिपीठ महामार्गासाठी एक इंचही जमीन देणार नाही, कोल्हापुरातील बाधित गावांचा निर्धार. शेगाववरून परतणाऱ्या नागपूरच्या भाविकांच्या ट्रॅव्हलवर गोळीबार. मराठ्यांचं थेट पीएम मोदींना आव्हान, एक हजार उमेदवार मोदींविरोधात वाराणसीतून भरणार फॉर्म. सोलापुरात मराठा समाज आक्रमक, भाजप जय सिद्धेश्वर महाराज खासदाराचे भाषण बंद पाडले. आळंदीच्या महाराजाने भाविकाच्या एकवीस लाखांवर मारला डल्ला. नाशिक रोड पोलिसात दोघांविरोधात गुन्हा दाखल. प्रतिबंधित क्षेत्राची माहिती पाकिस्तानला पुरवली, मुंबई एटीएसकडून एकाला अटक. आणि कन्नड घाटात बसचे नियंत्रण सुटले, वीस ते तीस प्रवासी जखमी.